नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर मित्रांनो बघा, आज मी आलेलो आहे बाजीपुर तांडा या ठिकाणी गणेश संजय राठोड यांच्या घरामध्ये. बघा मित्रांनो, एक साप निघाला आहे. तर बघू तर मित्रांनो, आपण हा साप कोणता आहे. तर बघा, आपण आता या घरामध्ये आलेलो आहे आणि यांच्या या घरामध्ये एक वाटा केला मित्रांनो. त्या वाट्याच्या भीतीमध्ये एक साप जाऊन बसला आहे. तर आपण बघू मित्रांनो, हा साप कोणता आहे. तर बघा, यांच्या घरामध्ये किती पसारा आहे मित्रांनो. ग्रामीण भागातील लोकांना जास्त याची माहिती नसल्या कारणानं पसारा कसा बी ठेवतात मित्रांनो. या कारणानं या ठिकाणी उंदराचे नळे पडतात आणि उंदराच्या नळ्या कारणानं नळे पडल्या या कारणानं त्या ठिकाणी असे साप येऊन बसतात. तर बघा मित्रांनो, या नळ्यामध्ये दिसतोय आपल्याला हा एक नाग जातीचा साप आहे मित्रांनो. याला आपण भारतीय नाग म्हणतो आणि हा नाग आहे हा मित्रांनो फार विषारी असतो. तसेच मित्रांनो, आता आपण बघितला आता हे नळा. तर मित्रांनो, अशा नळ्यामध्ये जर आपण पुरा पसारा खाली ठेवला आणि पसारा जास्त खाली ठेवला, कारण काय होतं की त्यात उंदीर तयार होतात मित्रांनो आणि उंदरांमुळे असे नळे पडतात. तर मित्रांनो बघा, आपल्या समोर दिसतोय हा उंदरांनी केलेल्या नळ्यामध्ये एक नाग येऊन बसला आणि आपण तो नाग आता बाहेर काढताय मित्रांनो वाटा फोडून. तर मित्रांनो, सर्वांनी अशी काळजी घ्या आपली ग्रामीण भागामध्ये कोणताही आपला घरगुती जे पसारा असेल, काही सामान असेल, त्या ठिकाणी 2 फुटाची अशी मांडणी करा आणि मांडणीवरती ठेवा मित्रांनो, जेणेकरून अशी नळे पडणार नाही. बघा, नळ्यामध्ये कसा मोठा नाग आहे.
आकडा घ्या ना, आकडा ओढा बाहेर.
जमिनीपासून 2 फुटाचा असा तुम्ही मांडणी करा मित्रांनो आणि त्या मांडणीवरती पसारा ठेवा, जेणेकरून असे साप आतमध्ये येणार नाही. बघा मित्रांनो, किती फार मोठा नाग आहे हा नळ्यामध्ये. हे असे साप फक्त उंदरामागं लागूनच आपल्या घरामध्ये येतात मित्रांनो, कारण हे यांचं उंदीर जे आहे, हे आवडतं भक्ष्य असतं मित्रांनो. आणि उंदीर काय करतात, आपल्या घरामध्ये नळे पाडतात आणि त्या नळ्यामध्ये हे साप उंदरामागं उंदराचा पाठलाग करून आपल्या घरापर्यंत येतात. आणि हे जे साप आहे मित्रांनो फार विषारी आहे, त्याला आपण नाग म्हणतो, भारतीय नाग.
अशा सापांपासून वाचत असन तर आपला पसारा वरती ठेवा मित्रांनो, जेणेकरून याच्यापासून आपलं स्वतः संरक्षण होईल आणि असे नळे पडणार नाही आणि या सापावर आपल्या घरापर्यंत येणार नाही. तर बघा मित्रांनो, या सापाने काहीतरी खाल्लेलं आहे मित्रांनो, बघा आपल्या समोर दिसतंय. तर बघा मित्रांनो, आता हा जो नाग आहे या नागाना एक उंदीर खायला दिसतो आणि आता हा उंदीर हा तो बाहेर काढताय मित्रांनो. बघा कशा प्रकारे हा फार मोठा उंदीर त्याने बाहेर गिळला होता आणि तो आता त्याने बाहेर काढलेला आहे. तर अशा प्रकारे या उंदराचा पाठलाग करून नाग आपल्या घरापर्यंत येतात. याकरता आपल्या घराच्या 2 फुटावरती, जमिनीपासून 2 फूटवरती एक मांडणी करायची आणि त्या मांडणीवरतीच पुरा पसारा ठेवायचा, जेणेकरून घरामध्ये नळे पडणार नाही आणि असे फार विषारी जे साप आहेत हे आपल्या घरापर्यंत येणार नाही. तर मित्रांनो बघा आपला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.
गणेश संधू राठोड त्याच्या घरामध्ये लई मोठा सरप होता, ते भावने धरून नेलेले. बस झालं.
गाव.
बाजी प्रसाद गटांडा.